सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. लाजवंती, लाजाळू, मिमसा पुडिका अशा नावाने ओळखलं जाणारं लाजाळूचं झाड, याला या ठिकाणी पिवळी फुलं लागत असतात. परंतु हल्ली वातावरण बदलाव, त्याचबरोबर अनुकूल वातावरण न भेटल्यामुळे, तसेच दिवसेंदिवस होत असलेले वातावरणामध्ये बदलाव व लहान झाडांच्या वाढीस अनुकूल नसलेलं वातावरण यामुळे हे जे झाड आहे हे फार कमी प्रमाणात या ठिकाणी निघून ये येत आहे. पूर्वी ही झाडं अनेक ठिकाणी याचा बीज प्रसार होऊन याचं जे झाडं होती ती भरपूर ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत होती. परंतु वातावरण अनुकूल नसल्यामुळे याचं जे बीज प्रसार आहे तो कमी झाला आहे व ही रोपंसुद्धा कमी प्रमाणात या ठिकाणी दिसून येत आहे. याच्या पानाला स्पर्श केला असता याची पानं एकमेकाला चिपकतात व पूर्ववत या ठिकाणी काही अंतराने होत असतात. असं हे स्पर्शजन्य झाड आहे. तसेच काही आयुर्वेदिक उपयोगसुद्धा आहेत. या धार्मिक विधीसाठी सुद्धा केला जातो, या ठिकाणी केला जातो. तसेच काही आयुर्वेदिक उपयोग आपण जर योग्य मात्रेमध्ये तसेच योग्य अभ्यासाने जर केले तर आपल्याला निश्चितपणे फायदेशीर असं हे लाजाळूचं झाड आहे. याची ओळख म्हणजेच याची असलेली छोटी छोटी पानं, त्याचबरोबर जमिनीला चिकटून असलेलं हे छोटंसं झाड. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.